नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार योजना 2025 मधील अतिशय महत्त्वाच्या अपडेटविषयी. होय, सरकारकडून आज 2500 रुपये थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. कोणाला मिळाले, कसे तपासायचे, पुढची रक्कम केव्हा आणि अजून कोणत्या कागदपत्रांवर रक्कम अडकते वजा, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत देणार आहोत. योजनेची ओळख. संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र सरकारची अत्यंत महत्त्वाची आर्थिक सहाय्य योजना आहे. या योजनेअंतर्गत वृद्ध, अनाथ, निराधार, विधवा, अपंग तसेच कुटुंबातील कमावणारा मृत झालेल्या कुटुंबांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. 2025मध्ये या योजनेत काही महत्त्वाचे बदल झाले असून यामध्ये मदतीची रक्कम वाढवण्यात आली आहे. पूर्वी 600 ते 1000 रुपये दिले जात होते, पण आता अनेक जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये जमा करण्यास सुरुवात झाली आहे. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा होते. आज 2500 रुपये कोणाच्या खात्यात आले? मित्रांनो, आज सकाळपासून अनेक लाभार्थ्यांच्या मोबाईलवर मेसेज येत आहेत, आपल्या खात्यात 2500 रुपये जमा झाले. ही रक्कम त्यांना मिळाली आहे ज्यांची पडताळणी पूर्ण झाली आहे, बँक खाते आधारला लिंक आहे, NPCI मॅपर अपडेट आहे, मृत्यू प्रमाणपत्र बात अपंगत्व प्रमाणपत्र बात उत्पन्न दाखला वेळेत अपलोड केला आहे. ज्यांची कागदपत्रे पूर्ण आहेत त्यांचेच पेमेंट आज क्लिअर होऊ लागले आहे. तुमच्या खात्यात पैसे आले का? कसे तपासाल? तुम्हाला 2500 रुपये आले आहेत की नाही तपासण्यासाठी तीन सोपी पद्धती. वजा PFMS पोर्टलवर तपासा. मोबाईलमध्ये ब्राउझर उघडा, सर्च करा PFMS know your payment. आपला आधार नंबर आणि बँकेचे नाव निवडा, सर्च करा. येथे तुम्हाला पेमेंट सक्सेस दिसले तर पैसे आले आहेत. बँक पासबुक अपडेट करा. जवळच्या बँकेत जाऊन पासबुक प्रिंट काढा. बहुतेक लाभार्थ्यांच्या खात्यात DBT SGNY असे लिहिलेले दिसेल. मोबाईलवर मेसेज बाय UPI notification तपासा. बहुतेक वेळा पेमेंटचे मेसेज थोडा उशिरा येतात, त्यामुळे अपडेट येईपर्यंत थांबा. अजून पैसे का आले नाहीत? कारणे कोणती? जर तुम्ही पात्र असाल तरीही पैसे न आल्यास ही पाच प्रमुख कारणे असू शकतात. एक, आधार बँक लिंक नसणे. अनेक खात्यांचे आधार लिंक अपडेट नसल्याने पेमेंट रिटर्न होत आहे. दोन, NPCI मॅपरमध्ये समस्या. NPCI मॅपरमध्ये आधार सीडिंग फेल्ड असा मुद्दा असल्यास रक्कम येत नाही. तीन, योजनेची पडताळणी अपूर्ण. ग्रामसेवक, तहसील कार्यालयातील पडताळणी चालू असेल तर पेमेंट थांबते. चार, नामांतरण, खाते स्थगित. जुने खाते निष्क्रिय झाल्यास DBT जात नाही. पाच, अपंगत्व, उत्पन्न दाखला कालबाह्य. जुन्या कागदपत्रांची मुदत संपल्यास पुन्हा सबमिट करावी लागते. 2025मधील नवीन नियम. सरकारने 2025मध्ये खालील पाच नवीन बदल लागू केले आहेत. रक्कम वाढ, 2500 रुपये मासिक. सर्व लाभार्थ्यांसाठी eKYC अनिवार्य. आधार बँक लिंकिंग अनिवार्य. ऑनलाइन अर्ज व सेवा सुरू. DBT पेमेंट प्रत्येक महिन्याच्या 10 ते 15 तारखेत. हे नवीन अपडेट्स लागू झाल्यानंतरच आजची 2500 रुपयांची रक्कम अनेकांना खातेवर मिळाली आहे. पुढचा हप्ता केव्हा? पुढील रक्कम नेहमीप्रमाणे जानेवारी 2025च्या दुसऱ्या आठवड्यात अपेक्षित आहे. तुमची KYC आणि कागदपत्रे पूर्ण असतील तर पैसे थेट जमा होतील.
नवीन अर्ज कसा करायचा? नवीन अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, बँक पासबुक, रहिवासी दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, अपंगत्व दाखला, बाळ मृत्यू दाखला, ज्या प्रकारात अर्ज असेल, पासपोर्ट साईज फोटो. अर्ज पद्धत: जवळच्या समाजकल्याण कार्यालयात अर्ज करा. ग्रामसेवक, तलाठी पडताळणी करतील. ऑनलाईन पोर्टलवर मंजुरी मिळेल आणि डीबीटीद्वारे रक्कम जमा होईल. महत्त्वाची सूचना: फसवणुकीपासून सावध रहा. कोणीही एजंट पैसे घेऊन पेमेंट करून देऊ शकत नाही. OTP share करू नका. योजनेसाठी कोणतीही फी किंवा चार्ज नाही. कागदपत्रात चुका असल्यास आधार अपडेट करा, बँक खाते सक्रिय ठेवा आणि NPCI मॅपर तपासा. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना 2025मध्ये आज आलेली 2500 रुपयांची मोठी रक्कम अनेकांसाठी दिलासा आहे. तुम्हाला ही रक्कम मिळाली असेल तर कमेंटमध्ये मिळाले लिहा आणि अजून नसेल तर मिळाले नाही लिहा. मी तुम्हाला त्याचे कारणही सांगेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.